एवढ्या हिशोबाने पाणी पडलं पाहिजे. याला काय खर्च आहे का? याला कमी काहीच खर्च नाही.
काय नाही सर.
आपल्या घरात माठ वगैरे असले का किंवा जुने माठ असले
एकरी प्रमाण किती ठेवायचं म्हणते ती?
पण आता आपण हे जो प्रात्यक्षिक आहे गांडूळ पाणी कसं बनवायचं, त्यासाठी आपल्याला साहित्य घेतलं आपण दोन माठ, एक स्टँड, तिपाई आणि खाली एक बकेट.
थोडे अर्धे इकडून या, अर्धे इकडून या, म्हणजे फोटो तयार होतो. फोटो काढायचा.
आपण खाली एका माठाला काय केलंय, एक छोटं छिद्र पाडलं आणि त्यामध्ये कापडाची वाट टाकली. तर सुरुवातीला या माठामध्ये आपल्याला घ्यायची मोठी वाळू, त्यानंतर मध्यम वाळू, नंतर लहान वाळू. त्याच्यानंतर आपल्याला घ्यायचं आहे कडुलिंबाचा पाला किंवा कडुलिंबाचा पाला आणि गिरीपुष्पाचा पाला.
गिरीपुष्प आहे का ह्याचा?
गिरीपुष्प नाही आता आपण या काय केलंय, मेथी.
मेथी घास.
मेथी आणि
त्याच्यानंतर अर्धवट कुजलेलं शेण घेतलंय, अर्धा किलो पूर्ण वाढ झालेली गांडूळ आणि ताजे शेण घेतलंय. तर आपण हे स्टेप बाय स्टेप एका मध्ये मिक्स करणार आहोत. करा तर कोण येत आहे, तुम्ही या करा. आता याच्यानंतर आपल्याला असे एक हाताने हाताने टाका, त्याच्यात पण सांगा काय टाकलं आपण.
त्यात आता मोठे वाळू टाकले.
आपण आता सध्या मोठी वाळू टाकली,
मोठे वाळू
हे टाकायचं.
नंतर मध्यम वाळू टाकतोय, त्यापेक्षा लहान
त्याच्यानंतर हां हां थोडी पसरून घ्या मध्ये खालतं
खाली खाली
लहान वाळू टाकतोय आता
मध्यम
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 नाही,
हाताने थोडं पसरून घ्या, पसरून म्हणजे लेअर बाय लेअर.
पसरून घ्यायची आतल्यात
लेअर तयार
प्रशिक्षणापेक्षा व्हिडिओ महत्वाचा आहे.
आणि त्यानंतर बाकी वाळू टाकायची आणि ते वाळू पसरून घ्यायची आत.
3 लेअर बनवायचे ह्या वाळूचे.
हा,
जाड, मध्यम आणि बारीक.
हां, आता यानंतर काय करायचं आपण, आता पाला हे मेथी घास म्हणून नका व्हिडिओमध्ये. नाही नाही तसं नाही, तसं नाही, हे पूर्ण कुरकुरून टाका.
हा गिरीपुष्पाचा पाला आहे.
गिरीपास पण असेल तर मेथी का
कडुलिंबाचा पाला आणि मेथी घास
तसं नाही, तसं
एकजीव करायचं. पाला पाला बारीक झाला पाहिजे. चाकून कट करून टाकलं चालतं.
नाही. चाकून कट करून टाकला आपण घरी घेताना याच्यापेक्षा नाही नाही मिक्सर
नाही, मिक्सरमध्ये
त्यांच्या हिशोबाने
हा पाला कशासाठी टाकायचा सर?
कोणता हा पाला काय आहे
हा पाला
खाद्य.
की नाही नाही त्याच्यामध्ये ज्या गांडूळ पाणी त्याच्यामध्ये न्यूट्रिटिव्ह व्हॅल्यू त्याची जास्त वाढली पाहिजे, कारण याच्यामध्ये नायट्रोजन क्षमता जास्त असते, नायट्रोजन असते त्या याच्यामध्ये औषधी गुणधर्म आहेत कडुलिंबाचे, ते ते आपल्या हां उतरले पाहिजे, उतरले पाहिजे.
त्याच्यात त्या पाण्यात उतरली पाहिजे.
हा त्याचा मुख्य उद्देश. हां, ते याचं माहीत पाहिजे तुम्हाला. हां, कॉलर बस.
कॉलर माहिती.
त्याच्यानंतर आपण टाकणार आहोत अर्धवट कुजलेलं शेण.
अर्धवट कुजलेलं शेणखत.
त्यानंतर ताजे शेण.
किती
ह्याच्यामध्ये पाला आणि अर्धवट कुजलेलं शेण खालीवर झालं तरी काय हरकत नाही, कारण पूर्ण हे खाना खाद्य आहे त्यांचं.
एक दिवस होणार.
एक दिवस हा खाद्य आहे. आपल्याला टॉपला गांडूळ ठेवायचं टाकायचं, कारण हां शेवटचं तर दाखवा त्यांना, हातात घ्या.
वरचा शेवटचा थर. हो हो.
काय पसरायची सुद्धा गरज नाही, गांडूळ खाली जाते, ऑटोमॅटिक जाते.
गांडुळाला पसायची गरज नाही. पाण्याची बकेट आणली तर सुरुवातीला काय करायचं, हा माठ डायरेक्ट त्याच्यावर ठेवायचा नाही.
आहे.
हां, अगोदर याच्यामध्ये सलाईन पाणी पडतं ते चेक करायचं, कारण जर जास्त पाणी पडलं तर गांडूळ मारण्याची शक्यता असते कधी पण.
रिकामा माठ वाया जात नाही.
प्रेशर एवढा वरनं बसेल ना,
मधून हे करा तिला जरा, मधून थोडी हे करा ना.
एवढ्या हिशोबाने पाणी पडलं पाहिजे.
माठ भरा लागेल बा पुन्हा
कोणता? हां, आपण ज्यावेळेस करायचं त्यावेळेस माठ भरून ठेवायचा आणि अशी बकेट ठेवायची, बकेटाला सुती कापड बांधून ठेवायचं.
सुती कपड्यांना.
म्हणजे काय आहे की ते 5-6 दिवस आपल्याला ठेवण्यामुळे त्यात काय माशा वगैरे बसून त्याला आळ्या वगैरे होऊ नये, असं टिपकं पडायला पाहिजे.
हे असं टिपकं पडायला पाहिजे ना.
किती दिवसात तयार होते?
हे आपण 12 दिवसात होईल
बर, जसं पाणी भरेल तसं ती वरती टाकायचं.
तसं ते पाणी. हां, हे बकेट भरली वरी टाकायचं.
कालच्या सारखं कलर आला पाण्याला का तयार झाला समजायचं.
हां, तयार झालं. हां,
आणि फवारणीला किती मिली
आणि ती
हेच पाणी
वापरायचं?
ह्याच्यामध्ये पाणी किती लिटर वापरायचं
ह्याच्यात
कोणतं?
हे वर?
हा, आता हे माठाच्या आकाराने बस फवारणीसाठी
फक्त फवारणीसाठीच वापरायचं नाही, किती किती वापरायचं?
हे सांगलं ना तुम्हाला, 100 लिटरला 2 लिटर, 2% मध्ये प्रमाणात वापरायचं.
प्रमाण प्रमाण
हां, 20 मिली प्रति लिटर पाण्यासाठी.
हां,
ठीक, मी काय म्हणतो आता ह्याच्यामध्ये पाणी किती घ्यायचं म्हणजे
20 मिली, हे 2 मिली म्हणायचे.
हां, 20 मिली
कोणता?
ह्याच्यामध्ये?
हे पाणी फुल भरून घ्यायचं, माठ हा फुल भरायचा.
माठ वरचं फुल भरायचं.
बर, ठीक आहे.
100 लिटरला 2 लिटर.
माठाचा आता किती लिटरचा सांगू
हां, 100 लिटरला 2
2 लिटर हे प्रमाण लागतं.
शकत नाही, आता 15 लिटरचा माठ असतो किंवा 12 लिटरचा, ह्या हिशोबाने
हां,
12 दिवसात तयार.
ठीक आहे.
पाणी फुल भरून ठेवायचं.
200 लिटरला साधारणतः 4 लिटर हे गेलं पाहिजे.
हां.
आपल्या थम्सअप सारखा कलर येतो, डबल रिफाईंड केला थम्सअप सारखा काळा.
हां हां,
डबल डिफाईन केलं.
हां,
ते सगळ्यातला ही उतरतोय ना अंश.
अंश.
याला काय खर्च आहे का? याला कमी काहीच खर्च नाही.
काय नाही सर,
आपल्या घरात माठ वगैरे असले का किंवा जुने माठ आणले.
एकरी प्रमाण किती ठेवायचं म्हणते ती?
4 कल्चर बी ठेवायचं, कल्चर बी त्या माठात शांत.